राजकीय रणधुमाळीमध्ये फडणवीसांनी एक मोठं वक्तव्य केलंय. ठाकरेंशी युती नाहीच आणि नेव्हर से नेव्हर असं फडणवीस म्हणालेत. राजकारणामध्ये कधीही काहीही होऊ शकतं, ठाकरेंशी युती नाहीच पण काहीही होऊ शकतं असं फडणवीस म्हणालेत. Uddhav Thackeray यांनी संवादाची लाईन कापली आणि माझ्यासाठी मातोश्रीचे दरवाजे हे बंद केले, माझा फोनही घेतला नाही अशी माहिती उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis आंनी दिली आहे. झी चोवीस तासची टू the point या मुलाखतीमध्ये Devendra Fadnavis यांनी ही मोठी माहिती दिली आहे, मोठं वक्तव्य केलंय. राजकारणामध्ये कधीही काही होऊ शकतं, मोठं वक्तव्य Devendra Fadnavis आंचं आहे. राजकीय रणधुमाळीमध्ये फडणवीसांचं मोठं वक्तव्य आहे. त्यामुळे या निवडणुकीमध्ये काय होणार, नेव्हर से नेव्हर असं म्हणतात फडणवीस. त्यामुळे आता निवडणुकांच्या निकालानंतर आणखी काही वेगळी समीकरणं येतात का हेही बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. या क्षणाची सगळ्यात महत्त्वाची आणि मोठी बातमी फडणवीसांच्या या वक्तव्यासंदर्भातली.
असं कधी वाटलं नाही त्याच्याशी ह्या मुद्द्यावरती कधी बोललं जावं की तुमचं इथे साईडलाईन तुम्ही होताय, बोलावं किंवा परत काही channel of line of communication open करावं, असं कधी वाटलं नाही?
त्यांनी लाईन कापली ना, माझी लाईन सुरू होती, त्यांनी कापली. त्यांनी माझ्याकरता मातोश्रीचे दरवाजे बंद केले, त्यांनी माझा फोन देखील घेतला नाही. पाच वर्ष आम्ही सोबत राहिलो. माझी माफक अपेक्षा होती ना काही हो, राजकारणात काय तुम्हाला पद पाहिजे, तुम्ही गेलात, एवढीच अपेक्षा होती की फोन उचलून मला हे सांगता आलं असतं की नाही देवेंद्र, मला तुमच्यासोबत येता येणार नाही, मला यांच्यासोबत जायचं आहे. पण पाच वर्ष ज्या व्यक्तींनी अर्ध्या रात्री तुमचा फोन घेतला, तुम्ही जे म्हटलं ते झेललं, कधी खाली पडू दिलं नाही, तुम्ही जे सांगितलं ते केलं, त्या व्यक्तीचा फोनही तुम्ही घेणार नाही. बरं, व्यक्ती कोण आहे तर maharashtra चा मुख्यमंत्री आहे, त्याचा फोनही तुम्ही घेणार नाही. मला असं वाटतं कम्युनिकेशन त्यांनी बंद केलं.
भविष्यात काय तुम्हाला म्हणजे आपण काय प्रेडिक्ट करू शकत नाही, पण असे काही चान्सेस भविष्यात एकत्र येण्याचे किंवा पुढे मागे कधी?
असं आहे की दोन हजार एकोणीस नंतर एक प्रिन्सिपल तर राजकारणात मला लक्षात आलं की नेव्हर से नेव्हर, पण आत्ता तरी या इलेक्शन नंतर अशी कुठलीही पॉसिबिलिटी मला दिसत नाही.
सर, फक्त फडणवीसांचा एक प्रश्न आहे, ते म्हणतात तुम्ही आणि ते एकत्र येऊ शकता. चला जय maharashtra, चला जय maharashtra, चला जय maharashtra.
आणि या संदर्भात आणखी सविस्तर चर्चा करूया. आमचे प्रतिनिधी कृष्णात पाटील सध्या आपल्याबरोबर जोडले गेलेले आहेत. कृष्णात, सगळ्यात महत्त्वाची आणि मोठी बातमी आपण सध्या दाखवतोय ती म्हणजे फडणवीसांचा टू the point हा इंटरव्ह्यू आज जेव्हा आपण प्रसारित केला त्यामध्ये एक मोठं वक्तव्य त्यांनी म्हटलेलं आहे आणि त्यात त्यांनी म्हटले की नेव्हर से नेव्हर, काहीही होऊ शकतं राजकारणामध्ये. काय नेमके या सगळ्या वक्तव्याचा अर्थ काढायचा आहे?
नक्कीच, कारण कुठल्याच पक्षाला एक हाती बहुमत मिळणार नाही हे तर स्पष्ट आहेच. कारण महाविकास आघाडी त्यामुळेच असू दे किंवा महायुती असू दे, तीन तीन पक्षांचं संबोडो गांधोडे घेऊन ह्या प्रकारे एक सत्ता स्थापन करणं गरजेचं आहे. आतापर्यंत शिवसेना Uddhav Thackeray एकत्र सोबत असताना, भाजप एकत्र असताना दोन पक्ष एकत्रितरित्या पक्ष सत्ता स्थापन करू शकत होते, परंतु त्यानंतरच्या दो ह्या पाच वर्षामध्ये बऱ्याचशा घडामोडी घडलेल्या आहेत. Uddhav Thackeray यांचं महायुती महाविकास आघाडीसोबत जाणं, त्यानंतर मुख्यमंत्रीपद घेणं आणि त्यानंतरच्या सर्व घडामोडी पाहिल्या गेल्या. तर सध्या परिस्थिती जी आहे ती जरी या संदर्भात महाविकास आघाडी किंवा महायुतीचं सरकार हे एक हाती येईल असं कुणालाच वाटत नाही, परंतु कुणाची ना कुणाची तर मदत ही बाहेरून घ्यावी लागेल. त्याचमुळं कदाचित परिस्थिती अशी निर्माण होऊ शकते की Uddhav Thackeray यांची मदत घेतली जाऊ शकते का, या संदर्भातलं जे सूचक वक्तव्य आहे ते Devendra Fadnavis यांनी केलेलं आहे. त्यामुळं राजकारणात कधीच काही काही होऊ शकतं असं म्हटलं जातं आणि राजकारणात कधी कायमस्वरूपी कोण कुणाचा मित्र नसतो आणि कायमस्वरूपी कोण कुणाचा दुश्मन दे-, देखील नसतो. त्यामुळं या संदर्भातलं Devendra Fadnavis यांचं वक्तव्य जे आहे ते आणि त्याचबरोबर मतदानाच्या अगोदर केलेलं हे वक्तव्य आहे, त्यामुळं याला एक अत्यंत वेगळं महत्त्व जे आहे ते त्याला प्राप्त झालेलं आहे. कारण कधीही काही होऊ शकतं. अनेक चर्चा ज्या आहेत त्या देखील यापूर्वी घडलेल्या आहेत. कदाचित Uddhav Thackeray हे परत जाऊ शकतात भाजपसोबत अशा प्रकारच्या चर्चा केवळ होत होत्या, परंतु Uddhav Thackeray यांनी या संदर्भात स्पष्टपणे नकार दिलेला आहे. आणि ज्या पद्धतीनं अमित शाह आणि त्याचबरोबर नरेंद्र मोदी यांच्यावर ज्या प्रकारे टीका Uddhav Thackeray सध्या करत आहेत, Devendra Fadnavis यांच्यावर टीका करत आहेत, ते परत जातील असं वाटत नसलं तरी Devendra Fadnavis यांना मात्र एक दरवाजा जो आहे तो खुला ठेवलेला पाहायला मिळतोय.
हम्म
चर्चेचे दरवाजे खुले राहतील अशी शक्यता एक वर्तवली जात आहे.
खरंय कृष्णा, खरं सांगायचं तर काल विनोद तावडे आपल्याकडे जेव्हा आले होते zee 24 तास बरोबर त्यांची मुलाखत झाली आणि जाहीर सभा आपल्या कार्यक्रमात ते बोलले आणि त्यामध्ये ते सुद्धा असंच म्हटले की काहीही सांगता येत नाही. जर एवढे मोठे दिल्लीमधून maharashtra चं राजकारण बघणारे एक नेते भाजपचे असं म्हणत असतील तर येणाऱ्या काळामध्ये या निवडणुकांनंतर काय नेमकी वेगळी समीकरणं आणखी पुढे येतात का हे खरंच बघावं लागणार आहे. कारण maharashtra च्या जनतेनं अशीही गणितं बघितलेली जी कधीही विचाराच्या खरं तर पलीकडे होती. त्यामुळे येणारा काळ आणखी काही नवीन समीकरणांना जन्म घालतोय का, किंवा नैसर्गिक मित्र नसलेले पुन्हा एकदा अनैसर्गिक मित्र एकत्रित येतात का, हेही वेगळ्या पद्धतीने आपल्याला बघावं लागणार आहे. काय वाटतंय?
नक्कीच बघावं लागणार आहे, कारण आपणाला माहीतच आहे की का या पाच वर्षामध्ये आप म्हणजे दोन हजार एकोणीसची निवडणूक होण्यापूर्वी कोणी विचार देखील केला नव्हता की Uddhav Thackeray हे थेट काँग्रेससोबत सत्तेमध्ये बसतील, राष्ट्रवादीसोबत सत्तेमध्ये बसतील आणि त्यानंतर परत प-, ते प-, पक्षामध्ये फूट होईल आणि अशा प्रकारे पुन्हा महायुतीचं सरकार हे स्थापन होऊ शकतो. अजित पवार तिकडे जाऊ शकतात का अशा प्रकारची देखील चर्चा होती की जाणार नाही आहे तर शरद पवार यांना सोडून जातील का अशा प्रकारची चर्चा होती, परंतु ते गेले. त्यामुळं ज्या शक्यता अशक्यतांचा खेळ जो आहे तो या पाच वर्षामध्ये अनेक पाहिलेला आहे, अनेक You turn U turn या पाच वर्षाच्या maharashtraतल्या राजकारणात पाहिलेलं आहे. त्यामुळे येत्या काळामध्ये देखील दोन हजार एकोणीसची जशी परिस्थिती होती तशाच प्रकारची परिस्थिती पुन्हा एकदा होऊ शकते का ते पाहणं गरजेचं आहे. कारण तेवीस तारखेला जरी निकाल असला तरी सव्वीस तारखेच्या आतमध्ये सरकार बसवावं लागणार आहे.
होय,
नसेल तर त्यानंतर कदाचित राष्ट्रपती राजवट लागू जाऊ शकते आणि त्या दृष्टीनं त्यामुळं इतर खेळ जे आहेत, इतर ऑप्शन्स आहेत, इतर चर्चेचे दरवाजे आहेत ती तेवीस तारखेनंतर खुली राहिलेली पाहायला मिळतील.
ठीक, अगदी कृष्णात धन्यवाद दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी आणि चर्चेबद्दल. आणि निश्चितच राजकीय वर्तुळातून या वक्तव्यानंतर वेगवेगळ्या प्रतिक्रिया उमटतील, आपण निश्चित बोलू या संदर्भात. धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी. तर ठाकरेंशी युती नाही मात्र नेव्हर से नेव्हर असंही Devendra Fadnavis म्हटले. त्यामुळे येणारा काळ हा राजकीय दृष्ट्या अत्यंत महत्त्वाचा असणार आहे. काही अनेक महत्त्वाच्या घडामोडी यामध्ये घडू शकतात.